Jath नगरीच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन सौ सुवर्णा उत्तम महारनूर, व्हाईस चेअरमन सौ सविता रामहरी शिंदे कोसारी, सर्व सेवा सहकारी विकास सोसायटी कोसारी, सर्व संचालक मंडळ व शेतकरी सभासद कोसारी, तालुका जत.
Jath नगरीच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेगावचे युवक नेते, तंटामुक्त समिती अध्यक्ष आणि भावी लोकनियुक्त सरपंचपदाचे दावेदार श्री दादासाहेब पाटील, तसेच दादा पाटील मित्रमंडळ, शेगाव, तालुका जत.
जत ते सांगोला हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 जी असा आहे आणि हा महामार्ग जतजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 ईला मिळतो. या राष्ट्रीय महामार्गाच्या निर्मितीमुळे जत तालुक्यातील शेगाव गावाच्या अर्थव्यवस्थेला एक नवा वेग मिळाला आहे. शेगाव परिसरातील दूरदृष्टी आणि धाडशी उद्योजक असलेल्या युवकांच्या दृष्टिकोनामुळे या भागात आर्थिक विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. विशेष म्हणजे जत सांगोला हायवेवर शेगाव मोकाशेवाडी गावच्या परिसरातील वाहनतळ मोठ्या प्रमाणात विकसित झाल्याने याचा थेट फायदा स्थानिक शेतकरी, नागरिक, व्यावसायिकांना होत आहे. त्यामुळे अर्थचक्र गतिमान झाले आहे. गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रीय महामार्गांच्या जाळ्याचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाल्याने ग्रामीण भागसुद्धा विकासाच्या मुख्य प्रवाहात येतो आहे. तालुक्यातील शेगाव हे याचे एक उत्तम उदाहरण असून या भागातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कनेक्टिव्हिटीमुळे त्याचा सकारात्मक परिणाम स्थानिक व्यवसायांवर दिसत आहे. शेगाव परिसरातील शेतकरी आणि लहान उद्योजकांना या महामार्गाचा सर्वाधिक फायदा होत आहे. यामुळे नवनवीन व्यवसायांना चालना मिळत असून रोजगाराच्या संधीही वाढत आहेत. महामार्गाच्या सोयीमुळे अनेक स्थानिक उद्योजकांनी धाडसारे नवनवीन व्यवसाय सुरू केले आहेत. पेट्रोल पंप, हॉटेल, ढाबे, वाहन पंक्चर सर्व्हिसिंग दुरुस्ती केंद्रे आदी वाहनाच्या संबंधित सेवा वाढले आहेत. या उद्योजकांनी केवळ स्वतःसाठीच नव्हे तर अनेकांना रोजगार उपलब्ध करून देत गावाच्या अर्थचक्राला गती दिली आहे. त्यांची ही दूरदृष्टी आणि रिस्क घेण्याची तयारी शेगावच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. थोडक्यात, राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती आणि स्थानिक उद्योजकांची दूरदृष्टी आणि धाडसी वृत्ती यामुळे जत तालुक्यातील शेगावने आर्थिक विकासाकडे एक मोठी झेप घेतली आहे.